आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा, तसेच इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. बागणीमध्ये जुगार अड्ड्यावर छापा, एकोणचाळीस जुगारी सापडले. चौदा गाड्या आणि एकोणचाळीस मोबाईलसह तब्बल एक्कावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. आष्टा पोलिसात गुन्हा दाखल. बागणी तालुका वाळवा येथील बागणी खोची रस्त्यावरील मुबारक मौला नायकोडींच्या बेकायदा जुगार अड्ड्यावर रविवार दिनांक वीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अफरोज पठाण यांनी छापा मारला. यात एकोणचाळीस जणांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून चौदा वाहने, एकोणचाळीस मोबाईल आणि रोख एक लाख चौदा हजार तीनशे पन्नास रुपये असा एकूण एकावन्न लाख पन्नास हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आष्टा पोलीस ठाण्यात सांगली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटणकर यांनी गुन्हा दाखल केला आहे.